नमस्कार सर्वांना. तर मायलेक या चॅनलवरती तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी वीणा. तर माझ्या चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर इथं आहे ना सुरुवात तर सकाळपासून झाली होती. तर विराटचे डोळे सुजला होता एक, तिला रांजणवाडी उठली होती, त्याला औषध वगैरे केले. तर आज जरा बऱ्यापैकी कमी आहे. तर इथं आहे ना मम्मीने नाश्त्यासाठी आहे ना पोहे बनवले होते, तरी पोहे. तर त्यामध्ये ना लिंबूशिवाय काही चव येत नाही म्हणून मी गेलो आणि झाडातून एक आहे ना हिरवागार असा ह्या लिंबू काढून आणला आणि पोहेवर मस्त असं हे तिला चोळलं. तर कुणाच्या जखमेवर मीठ चोळण्यापेक्षा आहे ना आपण काय खातो त्याच्यावर चो लिंबू वगैरे पिळून खाल्लं ना तर कुणाला त्रास होणार नाही. तर इथं आहे ना माझ्या आयुष्यात बरेच जखमा आहेत, पण त्याच्यावर मीठ कोण कोण चोळले ना मी अजूनसुद्धा डोक्यात ठेवून बसले त्यांना. तर जाऊ दे, झाल्या गेल्या गोष्टी विसरून जायच्या. तर इथं आहे ना मस्त पोहेवर लिंबू वगैरे आहे ना पिळून घेतलं आणि खाऊन घेतलं. तर मम्मीने तरी पोहे तर खूपच छान बनवले होते. तर तरी पोहे खाल्ल्यावर आहे ना जी एस कपमध्ये असं चहा मस्तपैकी घेतला. नंतर मग आहे ना बाहेर असं अंगणात आहे ना खूप सारं असं हे गवत आलं होतं. तर आता सणवार येणार, दसरा दिवाळी, त्यामुळे आहे ना सगळं हे गवत वगैरे स्वच्छ करून घेतलं. असं हे फुलाची झाडं लावलेली आहेत, दोन झाडं आहेत दोन प्रकारची. तुळस एक छान आलेली होती, तिलासुद्धा असं हे विटा वगैरे लावून आहे ना चौकोन करून घेतलं. तर मम्मी आणि आमची भाऊजं बघा कसं हे, आमची मम्मी तर आहे ना मांडीच घालून बसलेली ते कसपट काढायला.
आमची आई मांडी घालूनच बसल्या बघा खुरपायला.
तर आम्ही तिघंजण मिळून असं हे सगळं स्वच्छ करून घेतलं. बघा अंगण किती स्वच्छ केल्यावर किती छान दिसतं. तर करताना आहे ना बोटाला जरा असं हे खुरपं खुपताना खुरपताना आहे ना असं जखम झालेली. तर ते आता दोन तीन दिवस सलग तिला दुखणार असते आता. नंतर मग मी आहे ना धुणं मिशनला धुणं लावलं होतं, ते धुणं धुवून घेतलं सगळं स्वच्छ. आणि मम्मी आणि भाऊजं जाऊन आत स्वयंपाक वगैरे करत होती. नंतर मग आत आलो. मला तर आहे ना एवढं बाहेर उन्हात काम केल्यामुळं तर आहे ना अशक्तपणाच यायला लागला. तर म्हणून मी नाही ना मम्मीला म्हणलं मला काय तर एनर्जी ड्रिंक वगैरे पाहिजे म्हणून. तर मम्मीने आमच्या आहे ना मला सरबत वगैरे करून दिले आणि मस्तपैकी पिऊन आहे ना सुस्त झालेलं अंग आणि एनर्जी झालं. तर अशा प्रकारे हे मी पिऊन घेतलं. नंतर मग आहे ना आज काय डोकं बिकं विचरायला वेळ मिळाला नाही सकाळ सकाळी, म्हणून जाऊन आहे ना डोकं वगैरे विचरून घेतलं आणि मस्त असं तयार झालं. तयार काय नाही, फक्त डोकं विचरून घेतलं आहे. मग नंतर मम्मीने त्या जेवणामध्ये आहे ना गवारीची भाजी आणि सकाळी तरीला पोहेसाठी तरी बनवली होती आमटी ती आणि कांदा. तर विराट आमचा इथं व्हिडिओ बनवत होता आणि तो असं व्हॉइस ओव्हर देत होता. बघा काय काय म्हणतोय तो.
ಉಪ್ಪಿನಕಾಯಿ,
गवारी,
गवारी, आमटी, कांदा, चपाती आणि ही आणि चटणी आते इथे बघा, आता चटणी आले. ही चटणी माझं फेवरेट चटणी.
तर मस्त असं हे जेवणाचं ताट करून मी आणि विराट आणि एका ताटामध्ये जेवायला बसलो. तर आमचा आहे ना पार्सलवाल्याचा फोन आला मला की ताई तुमचं पार्सल आलेलं आहे. तर तो मला बाहेर रस्त्यावर यायला लावला होता. मी म्हटलं दादा तुम्ही इथंच घरापाशी या, गाडी वळव वळवायसाठी आमच्या घराजवळ गाडी जागा आहे. तर तवर ते पार्सल घेऊन आले. तर मला इथं आहे ना ही पार्सल खूप दिवसापासून पाहिजे होतं. तर आत्ता फायनली ते घरी आलं. तर मग कमीत कमी महिना झालं मला पाहिजे होतं. पाच कपाचं ड्रॉवर असं हे मागून घेतलेलं. तर माझं मिशीनचं सामान आहे ना इकडं तिकडं असं सारखं होतं, बाहेर दिसत होतं. त्यामुळं मी ना म्हणलं की ही आयडिया सुचली. तर मी म्हणलं ह्यामध्ये आणून आहे ना मस्तपैकी असं हे जोडून घेतलं, ओपनिंग करून घेतलं. खराब वगैरे आहे का बघितलं मी ना, तर चांगलं आलेलं सगळं सामान. आणि हे पद्धतशीर सगळं असं हे मी जोडून घेतलं. जोडून घेतल्यावर आहे ना तिथं कोपऱ्यात बसते की नाही हे मला टेन्शन होतं. तर जोडून घेऊन बघितलं तर आहे ना कोपऱ्यात पण व्यवस्थित बसलं ते. स त्यात सगळं पद्धतशीर सामान वगैरे लावून घेतलं. आणि नंतर मग बघते तर खूप छान असं दिसत होतं ते. आणि सामानसुद्धा इकडं तिकडं खूप होत होतं माझं मिशीनचं. त्यामुळे हे मला आयडिया सुचली आणि हे उपयुक्त ठरलं हे माझ्यासाठी. तर अशा प्रकारे हे सगळं मी सामान त्यात लावून घेतलं इथं. इथं हे तर इथं हे सामान व्यव व्यवस्थित लावून घेतलं. तर माझं असं काम झालं की चार आणि मसाला, चार आणि कोंबडी आणि बारा आणि मसाला असं माझं गत झालेलं आहे. तर पसारा बघा माझा किती झाला आहे शिवण कामाचा. तर इथं आहे ना संध्याकाळी मम्मीने खाण्यासाठी काबुली चण्यांचं स्नॅक्समध्ये हे चणे बनवले होते. नंतर मग कोबी मंचुरियनसुद्धा आज बनवले होते खाण्यासाठी. तर मस्त असं हे कोबी मंचुरियन आणि भात आमटी एवढंच जेवणामध्ये जेवलो आणि मस्त असं हे आजचा इथं व्हिडिओ एंड केला. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर कोबी मंचुरियन हे ना आमच्या घरामध्ये ना पंधरा दिवसातनं दोन तर वेळा काय होईना व्हायला लागल्या. तर कमेंट करू नका की सारखे सारखे कोबी मंचुरियनच खाताय का तुम्ही म्हणून. तर घरात बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरात खाल्लेलं परवडतं कधी पण. त्यामुळं मग मी घरात सगळं सामान वगैरे आणून ठेवलं आणि घरात बनवून खातो. चला मग बाय.